नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करत असतो. मित्रांनो, ऑफबीटवर आज आपण एक असा विषय घेऊन आलेलो आहोत की जो विषय पाहिला तर गंभीर आहे आणि दुर्लक्षित केला तर त्याला फार काही मोल नाही आहे. आणि तो विषय आहे की आजकाल आपण पाहतो की रस्त्यांवर वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. ग्रामीण भागातली परिस्थिती आणि शहरातली परिस्थिती फार वेगळी अशातला भाग नाही. शहरांमध्ये वाहनांची गर्दी झालेली आहे आणि ग्रामीण भागामध्ये कदाचित वाहनांची गर्दी झालेली नसली तरी वाह वाहन चालवण्याचं जे एक मूलभूत आपण ज्याला असं म्हणतो की वर्तन आहे किंवा एक समज आहे, ती आपल्या नागरिकांमध्ये नसलेली आजही पाहायला मिळत आहे. आणि त्यामुळे मला एक काय म्हणतात त्याला, नाईलाज म्हणून किंवा एक अगतिकता म्हणून असं म्हणावं वाटतं की तुला काय अर्जंट बोलावणं आलं आहे का यमदेवतेचं? यमदेवतेचा तुला काही तातडीचा सांगावा निरोप मिळाला आहे काय? कारण शहरात आणि इतर भागात गाडी चालवताना लोकं बेदरकारपणे गाड्या चालवत असतात. त्यांना स्वतःच्या जीवाची तर पर्वा नसते, परंतु आपल्या आजूबाजूला चालवणाऱ्या, पायी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांच्या लोकांचीसुद्धा पर्वा नसते आणि ते स्वतःचा जीव धोक्यात आणतातच, शिवाय आपल्या आजूबाजूच्या लोकांचा जीवही धोक्यात आणतात. आणि एका व्यक्तीच्या चुकीमुळे निष्कारण इतर अनेक जणांचे जीव धोक्यात आल्याची, त्यांना ते मृत्युमुखी पडल्याच्या अनेक घटना आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. आपण रस्त्यावरून जेव्हा वाहनं चालवतो, तुम्ही कुठल्याही शहरात राहत असाल, कुठल्याही ठिकाणी वाहन चालवत असाल, गल्लीबोळात असेल, साधे रस्ते असतील, ग्रामीण विभागातले रस्ते असतील, साधा मार्ग असेल, महामार्ग असेल, दोन शहरांना जोडणारा मार्ग असेल, तालुक्याचा मार्ग असेल, कोण कधी कुठल्या दिशेने येऊन तुम्हाला धक्का देईल, उडवेल, ठोकर मारेल याचा काही भरोसा राहिलेला नाही. पुण्यासारख्या शहरात तर लोक अशा पद्धतीने गाडी चालवतात आणि अशा वेगाने वाहन चालवतात की मला त्यांना विचारावंसं वाटतं की तुला यमाने तातडीने बोलवून घेतलेलं आहे काय? लोकांना आज वाहन घेणं फार सोपं झालं आहे, पण आणि त्याचबरोबर ते वाहन चालवण्याचं जे लायसन्स आहे ते मिळवणं फार सोपं झालेलं आहे. कारण जागोजागी <clears throat> गाड्या चालव चालवाव्या कशात याचं प्रशिक्षण देणारे स्कूल किंवा ज्यांना आपण म्हणतो प्रशिक्षण केंद्र उभे राहिलेले आहेत. तिथं पैसे टाकले की तुम्हाला शिकवायला चार ड्रायव्हर उपलब्ध असतात, ते तुम्हाला ट्रेनिंग देतात. We steering कसं पकडायचं, क्लच कसा दाबायचा, गिअर कसा टाकायचा, आर टी ओचे नियम काय याची माहिती करून देतात. आर टी ओला तुम्ही लर्निंग काढता, परमनंट काढता, तिथं तुम्हाला टेस्ट ड्राईव्ह द्यावे लागतात, तिथंही तुम्हाला मदतीला माणसं असतात. हे सगळं मिळतं. परंतु हे वाहन रस्त्यावर चालवण्याची जी समज आहे, जी प्रगल्भता आहे, जी प्रौढता आहे, ती तुम्हाला बाजारात विकत मिळत नाही. ती तुम्हाला पुस्तकं वाचून येत नाही, ती तुमची तुम्हाला कमवावी लागते. आणि त्याचाच अभाव आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतो. लोकांकडे पैसा आहे, त्या पैशाच्या माध्यमातून लोक वाटेल त्या गाड्या वाटेल त्या पद्धतीने विकत घेत आहेत आणि त्या रस्त्यावर आणत आहेत. रस्त्यावर एवढी जागा, एवढं क्षेत्रफळ उपलब्ध नाही, त्यामुळे आहे त्या पद्धतीने वाहन दामटायचं, म्हणजे ॲक्सिलरेटरवर पाय ठेवायचा, स्टेअरिंग डावीकडे उजवीकडे कसं हलवतं तसं हलवत जाऊन लोकांना आजूबाजूला घाबरवत वाहन काढायचं आणि त्यांना ओव्हरटेक करून पुढे जायचं. पुढे कशासाठी जायचं? कामावर जायचं आहे, कुठं कुणाला भेटायला जायचं आहे, काही तातडीचं काम आहे, कुठे कुठलं तारीख कुणी आपल्याला दिलेली आहे, कुठली अपॉइंटमेंट आहे, एक सेकंदाने अपॉइंटमेंट चुकली, दोन मिनिटांनी दहा मिनिटांनी चुकली तर कुणी आपल्याला फासावर देणार आहे का, आपल्याला कोट्यावधीचं घबाड आपलं निघून जाणार आहे, फार मोठा ऐवज आपल्याला मिळणार आहे, संपत्ती कुणी आपल्या नावावर करणार आहे, आपल्याला काही फार मोठा कोणी पर प्रस्ताव देणार आहे का, जीवनातलं फार मोठा आनंद, जीवनातलं फार मोठं ध्येय लक्ष आपल्या हातातून निघून जाणार आहे. काय एवढी तातडीची पडलेली आहे? ही काही तातडीची अर्जंट पक्की करायचीच अशी गोष्ट नाही आहे. ही फक्त एकच गोष्ट आहे की तुम्हाला यमराजाने तातडीने निरोप दिलेला आहे की आहे तो देह टाकून दे, प्राण तुझे सोडून दे आणि माझ्याकडे निघून ये. आहे का तुम्हाला तुम्हाला असं सांगावा आलाय का? यमदेवतेने तुम्हाला तातडीने बोलावलेलं आहे का? मग कशाला एवढी घाई करता, कशाला जीवाचा आटापिटा करता, कशाला हे ओव्हरटेक, वाकडी गाडी चालव, तिरकी गाडी चालव, असा कट मार तसा कट मार, काय पडलंय? अरे तुमचा अपघात झाला, वाहन जागेवर पडून राहील, त्या वाहनाची क्षणार्धात किंमत शून्य होईल आणि तुमचा जीव गेला तर तुमच्या आईबापाला, तुमच्या बायकोला, तुमच्या मुलाबाळांना काय वाटेल याचा कधी तुम्ही विचार केलेला आहे का? हेच मला तुम्हाला या निमित्ताने सांगायचं आहे की काय अर्जंट कॉल आलाय तुम्हाला यमदेवताचा की तुम्ही एवढ्या वेगाने कुठंतरी निघून चाललेला आहात. तेव्हा बंधूंनो, रस्ता हे तुमचा शहाणपणा दाखवायची जागा नाही, रस्ता ही शायनिंग मारायची जागा नाही, रस्ता ही आगाऊपणा करायची जागा नाही, हे लक्षात घ्या. तुम्हाला काय जे जे तुमचे उद्योग करायचे असतील ते मोकळ्या मैदानात करा, ते आपल्या लेकरांना, बायका मुलांना, आईबापाला दाखवा, टाळ्या वाजवा, याच्याशी जनतेला काही घेणं नाही. पण तुम्ही सार्वजनिक ठिकाणी असे उद्योग करून इतरांच्या जीवाला, स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करत असाल तर तो फार मोठा सामाजिक अपराध आहे. हे मला या निमित्ताने तरुण मुलांना, मुलींना आणि त्यांच्या आईबापांना लक्षात आणून द्यायचं आहे. तुम्हाला जर अर्जंट कॉल आला असेल तर त्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, तो अटेंड करायचा का नाही करायचा हे तुमचं तुम्ही ठरवा, पण इतरांचा जीव धोक्यात आणू नका. हे या निमित्ताने मला तुम्हाला सांगायचं वाटतंय. जे जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी हे लक्षात घ्या, इतरांच्याही लक्षात आणून द्या की तुम्ही बेदरकारपणे वाहतूक नियमांचं पालन न करता कसंही कुठल्याही पद्धतीने वाहन चालवून स्वतःच्या आणि इतरांच्या जीवाला धोका निर्माण करताय तर हे सर्वस्वी पाप तुमचंच आहे. या पापाला कोणी दुसरा इतर भागीदार नाही आहे. तेव्हा वाहन दिलंय, वाहन मिळालंय, स्वतःच्या कष्टाच्या कमाईतून घेतलंय, आईबापानं दिलंय, कर्जाचं कर्ज घेऊन काढलेलं आहे, तेव्हा ते वाहन जपून चालवा, स्वतःही सुरक्षित राहा, इतरांनाही सुरक्षित राहू द्या. हेल्मेट परिधान करा. डावीकडे उजवीकडे ब वळताना नीट वाहतूक नियमांचं पालन करा. वाहतूक सिग्नल असेल, वाहतूक थांबा असेल तिथे वाहन थांबवा. हिरवा दिवा लागल्यावरच जा. डावीकडे उजवीकडे वळताना व्यव व्यवस्थित खुणा करा. वाहन योग्य ठिकाणी पार्क करा. पोलिसांशी, वाहतूक पोलिसांशी हुज्जत घालू नका. म्हणजे नियमांचं पालन करा, म्हणजे तुम्ही सुरक्षित राहाल आणि इतर लोकही सुरक्षित राहतील, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणून मी हा तातडीने व्हिडिओ केला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचा अभिप्राय नक्कीच मला कळवा. ह्या वाहतूक नियमांचं पालन करा, इतरांनाही करायला सांगा आणि माझा हा चॅनल शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा, असे या निमित्ताने मी तुम्हा सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.